मांडी घालून बसायचं, मेरुदंड सरळ करायचा. आपल्याला प्राणमुद्रा घ्यायची आहे. बघा, दोन मधले बोटं फोल्ड करायचे, अंगठा त्यावर लपेटायचा घट्ट, हे दोन बोटं सरळ करायचे आणि आपल्याला शिवकोणम करून घ्यायचं आहे. मुद्रा कपाळावर ठेवायची आणि ओम नमः शिवाय म्हणत हात खाली आणायचे. दोन्ही हात सरळ करायचे कोपरातून अगदी. आणि बघा, आता अशी कल्पना करायची श्वास घेताना की अंगठ्याजवळच्या बोटाने श्वास घेत आहे आणि करंगळीने श्वास सोडत आहे. दोन्ही हाताच्या या बोटाने श्वास घेतोय आणि करंगळी सोडताय. फक्त अशी कल्पना घ्यायची, श्वास नाकानेच घ्यायचा आहे आपल्याला, फक्त आपल्याला कल्पना अशी करायची आहे. प्रत्येक चक्रावर लक्ष केंद्रित करून बघा, सहस्र चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत प्रत्येक चक्रावर लक्ष केंद्रित करून श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. आता यामध्ये आपण प्राणायाम केल्यानंतर आता आपल्याला अंजनी योनी मुद्रा करायची आहे, म्हणजेच प्राणप्राशनाची क्रिया करायची आहे. यातच बघा, दोन्ही हात आपल्याला जोडून घ्यायचे आहे. हे मुद्रा झाल्यानंतर, शिवकोणम झाल्यानंतर यातच आपण घरी पण ही मुद्रा करू शकतो. दोन्ही बोटं एकावर एक ठेवायचे, हात हे दोन्ही बोटं मिळून घ्यायचे, अंगठा सरळ करायचा आणि अंगठ्याच्या बाजूला बघा थोडी पोकळी राहते, तिथून श्वास घ्यायचा. पूर्ण श्वास आपल्याला पिऊन घ्यायचा आहे, म्हणजेच प्राणप्राशनाची क्रिया. आता बघा, दोन्ही हात डोक्यावरून सगळ्या चक्रावर फिरवत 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 मूलाधार चक्रापर्यंत आपल्याला खाली आणायचे आहे. हे झालं शिवकोणम आणि प्राणप्राशनाची क्रिया म्हणजेच अंजनी योनी.